ते काढा.
रोड असेल.
प्रश्न आहे हा डीपीचं झाकण जे आहे सारे दिवस खुलंच राहते. एक मुलगा मी मरता मरता वाचवलेला आहे त्याच्यामधून. छोटासा मुलगा होता तो, मर मेला असता मुलगा तो, पण मी त्या मुलगा वाचवलेला आहे तो मुलाला.
हे अ, हे आमच्या घरासमोरचे डीपी आहे. ते नेहमी म्हणजे वारंवार आम्ही नगर परिषदेला तक्रार नाही का दिली होती का हे डीपीचं झाकण बा तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. त्यांनी हे लक्ष न देत आहे. आमचे मुलं छोटे छोटे इथं खेळत असतात. एखादी अ, कदाचित हाती लागून आमच्या मुलाचं काही म्हणजे जीव जाऊ शकतो.
जीव जाऊ शकतो.
विल्हेवाट नाही लागलेला आहे आणि जो जो व्यक्ती आता येतो इथं त्यांना आम्ही म्हणतो हे कसं रे बाबा, तर लाख कोशिश काही करा, याचं सुंदरीकरण होणार नाही, हा असंच राहणार. हे बोर्डिंगचा जो विद हे आहे, बोर्डिंग कितीतरी उन्हाळ्यामध्ये हे दुष्काळामध्ये ह्या बोर्डिंगनं खूप साथ दिलेला आहे, पण ह्या बोर्डिंगचा काहीच केलेला नाही.
किती वर्षापासून बंद आहे?
दोन वर्षापासून हे बोरिंग बंद आहे.
हे दोन दोन ते तीन वर्ष झालेलं आहे.
त्यामध्ये जे अध्यक्ष आणि सदस्य होते वार्ड क्रमांक सहामध्ये, त्यांनी या प्रभागाचा विकासच केलेला नाही आहे, जेणेकरून या डी पीचा प्रश्न आलेला आहे. इथे मुलं खेळत राहतात आणि या डी पीला वारंवार हात लावत राहते आणि त्याकरतानी त्या करंट वगैरे येऊन प पोरांना करंट लागण्याची शक्यता राहते. दुसरी गोष्ट म्हणजे नाल्या बरोबर बांधण्यात आलेल्या नाही आहे, तिथं ते हे टाकलेले नाही आहे, पॅकिंग नाल्या असल्यामुळं काही काही अजून साफ नाही झाल्या.
अजून साफ नाही झाल्या बांधल्या तेव्हापासून.
वास्तविक पाहता इथं गंदगीचा जास्ती प्रमाणात आरोग्याला धो धोका असल्यामुळं तेव्हा ती ते दाखवून द्या त्यांना की हा डुकरांचा प्रसार जास्ती आहे आणि हां हां.
डुकरं डुकरापासून ॲक्सिडेंट होत आहे.
एक मिनिट होतो ना तुम्ही.